नमस्कार, आपण पाहताय जिल्ह्याचा number 1 news channel SBN news आणि मी निलेश निकम. SBN न्यूजच्या तमाम दर्शकांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. या बुलेटिनची सुरुवात करूयात हेडलाईन्सनी. मिरजेतील पीडित महिला आत्महत्या प्रकरणी निलंबित झालेल्या पोलीस निरीक्षकाला सांगलीतच उपाधीक्षकपदी बढती. या प्रकरणाची सखोल चौकशी करणार महिला आयोगाच्या अध्यक्षा विजया रहाटकर. काँग्रेस जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त मिरजेतील केम्ब्रिज स्कूलमध्ये विद्यार्थ्यांना धरलं वेठीस. फन फेअर भरवून जबरदस्तीनं विद्यार्थ्यांकडून पैशाची लूट. अनेक पालकांच्या SBN न्यूजकडे तक्रारी. नवीन वर्षाच्या स्वागतासाठी अक्कलकोट नगरी गेली गजबजून. श्री स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी राज्यातून आणि राज्याबाहेरून मोठ्या संख्येनं भाविक दाखल. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कॅशलेस व्यवहार अधिक सुरळीत करण्यासाठी लॉन्च केलेला भीम ॲपचा अवघ्या 24 तासात सर्व्हर झाला डाऊन. आणि स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या कोल्हापुरात सुरू असलेल्या पुतळ्याचं काम पूर्ण. 8 जानेवारीला मुंबई येथील काळा तलावात होणार पुतळ्याचं अनावरण.